ते आम्ही काय सांगू शकत नाही, परंतु चार साडेचारशे वर्षा साडेचारशे वर्षापूर्वीचं, पाचशे वर्षापूर्वीचं हे मंदिर असू शकतं असा आमचा अंदाज आहे. असे परंतु आत्ता जे म मंदिर झालं आहे ते एकदम छान मंदिर झालं आहे. बरेचसे लोक लांबून लांबून या मंदिराची पाहणी करायला येतात, दर्शन घेतात आणि इथे आल्यानंतर खुश होतात. त्यामुळे भविष्यात आमचं एकच स्वप्न आहे की इथे दर्शनाला आलेला माणूस त्याने बा मंदिर परिसरात परिसरात त्याला इच्छा झाली पाहिजे अर्धा तास बसण्याची या आणि ते स्वप्न आमचं पूर्ण होईल अशी मी त्या म वरदान देवीच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे संगमेश्वर तालुक्यातल्या सांगवे या गावात. तर सांगवे या गावात नुकतंच श्री आई वरदान देवीचं मंदिर बांधलेलं आहे. ते पाहून तुम्ही खूपच खुश होणार आहे, कारण हे मंदिर प्राचीनकालीन पद्धतीने बांधलं आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर दाखवतो. या परिसरात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आणि मोठमोठे झाडे पाहायला मिळतील. आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर आहे. आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. मंदिरात प्रवेश करण्या अगोदर तुम्हाला सुंदर असा प्रवेशद्वार पाहायला मिळणार आहे. हे पहा, किती सुंदर आहे बघा. चला आता आपण मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करूया. हो, खूप सुंदर. हे पहा, हो खरंच खूपच सुंदर आहे हे मंदिर. खरंच प्राचीनकालीन पद्धतीने वाटतंय. हे पहा, तर मंडळी, हे तुम्ही मंदिराचं बांधकाम पाहताय ना, ते चिरा दगडावर कोरून केलेलं काम आहे. खूप असं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. हे बघा, हे सर्व आहे ना चिरा दगडावरती कोरून काम केलेलं आहे. अजून तुम्हाला दाखवतो डिझाईन अजून. हे बघा, खूप असे सुंदर डिझाईन बनवलेली आहे. हे पहा, आता पाचच्या बाजूला जाऊया. हे पहा, हे पण चिरा दगड आहे. हे बघा, किती सुंदर आहे बघा. तर मंडळी, काही काही खांब आहेत ना ते चिरा दगडचे आहेत आणि काही काही खांब आहेत ना हे लाकडाचे आहेत. तर हा लाकूड आहे ना फणसाचा, सागाचा आणि सायाचा ह्या झाडापासून बनवलेला आहे. हे वर तुम्हाला दिसत बहुतेक बहुतेक काम आहे ना लाकडाचं आहे आणि वर आहे ना कौलारू आहे. हे बघा, हे मंदिराचं बहुतेक काम आहे ना पूर्ण लाकडाने केलेलं आहे. बाहेरचा जेवढा भाग आहे ना, जेवढी डिझाईन बघताय ते सर्व चिरा दगडपासून केलेलं आहे आणि काही काही काम आहेत ना ते लाकडाचे आहेत. हे बघा, हे खांब आहेत ना लाकडाचे आहेत, खूप असे सुंदर कोरलेले आहेत. तर चला श्री आई वरदान देवीचं आपण दर्शन घेऊया. ही पहा, आई वरदान देवीची सुंदर अशी मूर्ती तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हे तुम्ही मूर्ती पाहताय ना ते कृष्णशिळा ह्या दगडापासून बनवलेलं आहे. खूप अशा सुंदर मूर्ती आहेत. हे बघा मंडळी, तुम्हाला माहीतच असेल गड किल्ल्याच्या बांधकामासाठी गूळ, चुना आणि माती वापरली जात असे. तर ह्या मंदिराच्या बांधकामासाठी गूळ, चुना आणि माती वापरलेली आहे. तर मंडळी, आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहे सांगवे या गावचे कमिटी अध्यक्ष.
अध्यक्ष बाळोजी शेलार, गाव सांगवे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. ह्या मंदिराची आम्ही द दोन हजार सतरापासून सु सतराला सुरुवात केली. त्यावेळेला आम्ही ग्रामस्थ बसलो होतो आणि मंदिर कसं बनवाय उभारायचं याचा विचार करत होतो. त्या विचार करता करता पुरातन मंदिर असावं असं सर्वांचं एक विचार झाला आणि त्या विचारानं आम्ही पुढे गेलो. आणि पुरातन मंदिर म्हणजे फक्त दगड आणि लाकूड याच्यावरती बांधलेलं हे मंदिर. फा त्याला ह्या म पुरातन मंदिराला घुमट नसतो. आणि आम्ही त्यावेळेला म हा संकल्प घेऊन पुढे गेलो आणि आमच्या गावातील दोन आर्किटेक्चर श्री संदीप जगन्नाथ शेलार आणि संजय काशीनाथ शेलार यांनी स्वतःच पहिल्या मीटिंगमध्ये सांगितलं की आम्ही ह्या मंदिरावरती मंदिराचं काम करायला तयार आहोत, फक्त आम्ही देखरेख करणार, फक्त बाकी पैशाची वाटप तुम्ही करा. आम्ही कोणालाही कॉन्ट्रॅक्ट दिलं नव्हतं. आम्ही आमच्या ह्याच्यावरती हे मंदिराची सगळी क उभारणी केली. परंतु क स्टार्टिंग मध्ये स्टार्टिंगला आम्हाला बरेच अडथळे आले आणि नंतर मग संजय काशीनाथ आणि संजय स संदीप जगन्नाथ शेलार यांनी म हे दगडाचे का कारागीर जे होते ते इथं मिळत नव्हते. त्यांनी कर्नाटकहून दगडाचे का कारागीर आणले आणि नंतर जी लाकडाची लाकडाची क कलाकुसर केलेली आहे ती गावातील सुत कार्पेंटर लोकांनी केले. हे पहिल्यांदाच ठरलं होतं की जास्तीत जास्त काम गावातीलच लोकांना, मजुरांना द्यायचं. जर इथे क कोणी कारागीर मिळाले नाहीत तर आपण बाहेरून आणायचे. त्याप्रमाणे पूर्ण का म लाकडावरची कारागिरी आहे ती गावातील विश्वकर्मा म्हणजे स सुतार लोकांनी केलेली आहे. त्याप्रमाणे एकदम अप्रतिम झालेलं आहे गावा त्या देवीचं यांचं काम. आणि ह्या ह्याचं जर प आपण या समोर बघितलं तर समोर समोर पाहिलं सभामंडप किती व्यवस्थित झाला आहे आणि आतमध्ये परत गाभारा बघा. ही मूर्ती आहे ही मानाईची आहे, मानाई देवी, आणि त्या बाजूला विठलाई देवी आहे. या पहिल्या पहिली पण अशीच ठेवण होती या देवा देवींची, त्यात पहिल्या ठेवणीप्रमाणेच केलेलं आहे. फक्त आमच्या म मंदिरामध्ये सोमेश्वराच्या पिंडीच्या समोर ही नव्हती,
नंदी.
हा नंदी नव्हता. पण आम्ही ह्या वेळेला या आतमध्ये अडचण व्हायला लागल्या मंदिरा नंदीला आम्ही इकडे स पिंडीच्या समोरच बसवलं आहे. त्याच्यामुळं आता नंदीचा पण लोकांना दर्शन घेता येईल. आणि ह्या म पहिली आपली <clears throat> सोमेश्वराची मूर्ती आहे, सोमेश्वराची पिंडी आहे. पिंडीच्या नंतर आमची देवी आहे <clears throat> Parvati, हिला आम्ही धणीन म्हणतो. दुसरी देव मोठी देवी आहे ही का वरदान माता. वरदान वरदान ह्या वरदान वरदान देवीचंच हे मंदिर आहे. आणि एक बाजूला नवलाई आहे, पावनाई देवी आहे.
आणि त्याच्या बाजूला इकडे रक्षक रक्षक बसलेले आहेत, रक्षकांची मूर्ती आहे. हे दगडाचं काम केलेलं आहे ना, ते कर्नाटकहून आले आले होते.
हां, दगडाचं काम. हं.
आणि हे जे प लाकडावरचं काम कलाकुसर केलेले आहे, नक्षीकाम पूर्ण आमच्या आपल्या गावातीलच यांनी सुतार आणि कार विश्वकर्मा लोकांनी केलेलं आहे.
हां. हां.
सगळ्या गा गावातले, आपल्या गावातले सगळे सुतार इथे होते आणि त्यांनी प जवळजवळ चार चार महिने या ह्याचं काम केलं जवळजवळ. हे मंदिर पुरातन मंदिर म्हणजे हे प पहिली जुन्या लोकांनी बांधलेली प ही मंदिर मंदिर बांधलेलं आहे. किती वर्षापूर्वी ह्या मंदिराचं ब म्हणजे प हे स हे केलेले आहे, ब मंदिर बांधलेलं आहे जुनं, ते आम्ही काय सांगू शकत नाही. परंतु चार साडेचारशे वर्षा साडेचारशे वर्षापूर्वीचं, पाचशे वर्षापूर्वीचं हे मंदिर असू शकतं असा आमचा अंदाज आहे. कारण इथे लिखाण काही नसल्याकारणानं हे असे, परंतु आत्ता जे म मंदिर झालं आहे ते एकदम छान मंदिर झालं आहे. बरेचसे लोक लांबून लांबून या मंदिराची पाहणी करायला येतात, दर्शन घेतात आणि इथे आल्यानंतर खुश होतात. या प याची प जी ठेवा ह्याची आपण आम्ही जी मा मांडणी केलेली आहे ती एकदम सुटसुटीत आणि व्यवस्थित आहे. आणि पहिल्या मंदिरापेक्षा ही जागा ही आहे. आणि ह्या म मंदिराचा जो परिसर आहे राठीचा, हा पण परिसर मोठा आहे. मग आजूबाजूची झाडं आहेत ती पण आम्ही बुंदा बांधून त्याची व्यवस्थित का हे केलेली आहे. त्यामुळे भविष्यात आमचं एकच स्वप्न आहे की इथे दर्शनाला आलेला माणूस त्याने बा मंदिर परिसरात परिसरात त्याला इच्छा झाली पाहिजे अर्धा तास बसण्याची या, आणि ते स्वप्न आमचं पूर्ण होईल अशी मी त्या म वरदान देवीच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काका.
तर मंडळी, पाहिलं असेल मंदिर खूपच सुंदर आहे. रत्नागिरी जिल्ह्यात आल्यावर संगमेश्वर तालुक्यातील सांगवे या गावात ह्या मंदिराची नक्कीच भेट घ्या आणि आई वरदान देवीचं दर्शन घ्या. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.